ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती पक्ष उभा राहतो, टिकतो, तोच कार्यकर्ता आज पुन्हा एकदा संघर्ष करतोय. जी सेना संघर्षातून उभी राहिली तोच शिवसैनिक आपल्याला लढायला मिळावं, आपलं कुठेतरी अस्तित्व राहावं यासाठी आज पुण्यामध्ये लढताना पाहायला मिळतोय. सन्मानाचा जागा वाटपाचा जो तिढा आहे तो आजही पुण्यात कायम आहे. पुणे महानगरपालिकेच्या एकशे पासष्ट जागा आहेत, त्यातील एकशे बेचाळीस जागा जवळपास भाजप लढणार आहे आणि एकशे वीस ह्या जागा निवडून आणण्याचं त्यांचं टार्गेट आहे. सेनेला सोबत घेतलंय, राज्यात देखील महायुती आहे. अजित पवार हे आता महायुतीत नाही आहेत, मात्र भाजप आणि सेना अशी युती आहे आणि युतीला जवळपास अकरा जागा निश्चित झाल्यात. त्यातील काही जागा म्हणजे अकरा मधील काही जागा हा एकाच व्यक्तीला म्हणजे एकाच व्यक्तीच्या कुटुंबातील लोकांना देण्यात आलेल्या आहेत, ते म्हणजे शहराध्यक्ष नाना भानगिरे. एकशे पासष्टची महापालिका आहे आणि सेना ती जागा मागतीये. आपल्याला जास्तीत जास्त जागा मिळाव्यात, जास्तीत जास्त जागा त्या लढता याव्यात यासाठी हाच शिवसैनिक पुन्हा एकदा आक्रमक झालाय आणि आपल्या सेनेच्या ज्या नेत्या आहेत, ज्या राज्याच्या उपसभापती आहेत, त्यांच्या घराबाहेर ती हे आंदोलन करतायत, आपली मागणी मागतायत. त्यांना निरोप देखील आला, शिंदेचा व्हिडिओ कॉल देखील आता लवकरच होणार आहे असे देखील बोललं जात आहे. मात्र त्यांच्या नेत्या अद्याप भेटायला नाही आलेल्या आहेत. राजा का बेटा राजा नाही बनेगा तो कार्यकर्ता राजा बनेगा अशी यांची ठाम भावना आहे. जो सेना जो लढतोय, ज्याच्या जीवावरती पक्ष उभा राहतो तोच संघर्ष करताना आज पुण्यामध्ये पाहायला मिळतोय. म्हणजे भाजप सांगणार आणि सेना ऐकणार आणि कार्यकर्ते फक्त सतरंजा उचलणार. खरं तर लोक पक्ष बदलतायत, इकडून तिकडून सगळीकडे जात आहेत, मग मात्र खरा कार्यकर्ता हा कार्यकर्ताच राहतो. ही भाजपची देखील तीच अवस्था आहे आणि सेना
तीच अवस्था आहे. सगळ्या पक्षांची तीच अवस्था आहे. सगळ्या पक्षातले जुने कार्यकर्त्यांचं मरण होतंय, ज्यांनी फील्डवर काम केलंय, लोकसभेत विधानसभेत जीवाचं रान करून काम केलंय, आज भाजपमध्ये पक्षप्रवेश होतोय, मग त्यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचं काय? फक्त ही शिवसेनेचं दुखणं नाहीये, प्रत्येक पक्षात आज राष्ट्रवादीत पण प्रवेश होतात, ते शिवसेनेत प्रवेश होतात ते.
नाही. आज तुम्ही खरंच शिवसेनेचा गमछा काय घालवला, शिवसेना तुम्ही एक शिवसैनिक आहात, तुमची मागणी आहे की तुम आणि पक्ष कमर्शियल झाले, तुम्ही थेट आरोप केलाय.
हा, शिवसैनिक आहे. आमची मागणी आहे, नाही नाही आमचा तो आरोप नाहीये पक्ष कमर्शियलचा. आमचं मागणं आहे की आम्ही स्वबळावर लढावं. लोकसभेत आम्ही काम केलंय महायुतीचा एक पदाधिकारी म्हणून, विधानसभेत काम केलं आम्ही. आता ही निवडणूक आमची आहे. आम्ही गेले अनेक वर्ष आले एक कार्यकर्ता म्हणून कार्य करतोय. तर जेव्हा आता आम्हाला संधी आहे आणि तेव्हा तुम्ही आयात उमेदवारांना संधी द्याल किंवा दहा पंधरा जागा जागांवर लढाल, जिथे आम्हाला हजार एक अर्ज आलेले आहेत, उमेदवारी अर्ज भरलेले आहेत, दहा हजारातनं पंधरा म्हणजे किती पर्सेंटेज झालं? बाकीच्या कार्यकर्त्यांनी मरायचं का? हा आमचं एक मागणी आहे की बाबा तुम्ही ऍटलीस्ट साठ जागांवर लढा किंवा स्वबळावर लढलं तर आम्ही साठ सत्तर जागा सहज निवडून आणू.
सध्या शिंदे साहेबांची अख्ख्या महाराष्ट्र राज्यात का देशात क्रेज आहे.
तुम्ही तुमची खतखत वरिष्ठांना बोलून दाखवली का?
आम्ही काल शिंदे साहेबांना जाऊन भेटलो. शिंदे साहेब म्हणले हो आता वेळ कमी आहे, युती जाहीर व्हायला वेळ लागतोय, उमेदवारी जाहीर व्हायला वेळ लागतोय.
आता दोन दिवसावरती जागा वाटेल, फॉर्म होईल, सगळं सीट शेअरिंग झाली ना, ते
तीस तारीख जवळ आली आहे. आम्ही फॉर्मॅलिटी कशा पूर्ण करायच्या, कधी करायच्या आणि ते एनओसी वगैरे ते सगळे प्रोसेस चालू आहे, वेळ कमी आहे. त्यामुळे आम्ही ही मागणी घेऊन आलोय.
पुढे तुम्ही लढणार का? नाही, ह्यांनी मान्य नाही केलं तुम्ही
आम्ही शंभर टक्के लढणार आहे, शंभर टक्के लढणार आहे आम्ही. आणि शिंदे साहेब नेहमी म्हणतात की ते स्वतः एक कार्यकर्ता म्हणून कार्य करतात, त्यामुळे कार्यकर्त्यावर ते अन्याय होऊ देणार नाही याची आम्हाला खात्री आहे. आम्ही भेटून आलो, आम्हाला साहेबांनी खात्री दिली आहे की तुमच्यावर अन्याय होणार नाही याची ते काळजी घेणार.
कार्यकर्त्यांवरती अन्याय होणार नाही, मात्र कार्यकर्त्यांवरती अन्याय झाल्यामुळेच हे कार्यकर्ते आज त्यांच्याच नेत्यांकडे त्यांच्या मागण्या मांडण्यासाठी झगडतायत, झटतायत. ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती पक्ष उभा राहतो त्यांनाच आज रस्त्याची येण्याची वेळ आली आहे. सगळेजण भाजपमध्ये किंवा मोठ्या पक्षांमध्ये प्रवेश करतात आणि जसा मोठा पक्ष हळूहळू सगळ्यांना नियंत्रित करतो आणि सर्व हे संपुष्टात येते आणि ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती पक्ष उभा राहिला त्याच कार्यकर्त्यांना संघर्ष करावा लागतोय. त्याच्यामुळे आगामी पालिकेमध्ये जर सत्ता कोणाची असेल, जर जो कोणी मोठा आहे त्यांचीच असेल आणि याच्यामध्ये पुढे कार्यकर्ते तयार होणार की नाही, आता अशी परिस्थिती आली. कारण स्थानिक स्वराज्य निवडणुका हा आमदारकी आणि खासदारकीचा पहिली पायरी असते आणि पहिल्याच पायरीवरती कार्यकर्ता हा संघर्ष करताना पाहायला मिळतोय. ज्या तुम्ही महायुतीचं काम केलं, भरभरून कौल दिला, तुम्ही प्रचार केला, भरभरून यश मिळालं विधानसभेला, त्याच कार्यकर्त्याच्या जीवावरती आज जेव्हा तिकीट देण्याची वेळ येते तेव्हा एकाच घरात तिकीट दिली जातात आणि जिथे एकशे पासष्ट आहेत तिथे तुम्हाला दोन आकडी सुद्धा संख्या नीट मिळत नाहीये.
ही तर खरी मोठी शोकांतिका आहे. तुम्ही पाहिलं महायुतीचा शिवसैनिक प्रत्येकाने लोकसभेला प्रत्येकाने काम केलेलं आहे, विधानसभेला काम केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं कोणी महायुतीत शिवसैनिकांनी खोटं काम केलेलं नाहीये. एक अपेक्षा होती की महानगरपालिकेला यांनी सांभाळून घ्यावं आणि शिवसेनेला योग्य न्याय द्यावा, पण हे देऊ शकले नाही आणि शिवसेनेला यांनी डावी बाजू दिलेली आहे. त्याच्यामुळे हा शिवसेनेचा रोष तुम्हाला बाहेर बघायला मिळतोय.
शहरातील भविष्यात शिवसेना संपणार का जगणार?
शिवसेना कधी संपू शकत नाहीये. हे शिवसैनिक आज पेटून उठलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला हा शिवसेना हा पक्ष कधी संपू शकत नाहीये.
तर तुमचेच नेते आज तुमचं ऐकत नाहीयेत.
नेते ऐकत नाही त्यासाठी आज सगळे थांबलेले आहेत. हा शिवसैनिक रस्त्यावर का उतरले?
पालिका आली, आता दोन आठवड्यांवरती मतदान आलेलं आहे, प्रचार कधी करणार, तिकीट वाटप कधी करणार, तुमचा रोल काय राहणार आहे?
शिवसेना ही नेत्यांची नाहीये.
नाही, आता आम्ही फक्त एक शेवटचं बोलतोय. आम्ही गेली एक तास झाले आम्ही थांबलो इथं. जर शिवसैनिकांना पक्षाच्या नेत्या जर भेटायला एवढा वेळ लागत असेल तर आम्ही न्याय मागायचा कोणाकडं? मग आमच्याकडनं जर जर वैतागून शिवसैनिकांनी इथं काय झालं तर परत वेगळा पिक्चर दाखवायचा वरता तुम्ही वरती तुम्ही. तर आमच्यावर अन्याय झालेला आहे. ताईंना अजून पाच मिनिटाचा वेळ देतो, ताई पाच मिनिटात नाही आल्या तर आम्ही इथून सगळं शहर पोरं कार्यालयात जाणार आहे. तिथं आम्ही आमच्या पद्धतीने करतो आम्ही काय करायचं मध्ये.
नाही तर आंदोलन
मला ज्या दिवशी आम्हाला शिवसैनिक खवळल एक गाडी रोडवर फिरून देणार नाही आम्ही.
बरं, आगामी येणाऱ्या निवडणुकांमध्ये शिव किती शिवसैनिक निवडणूक लढवतील?
संपूर्ण
आम्हाला एकशे पासष्ट जागा हव्या आहेत. आमची शिंदे साहेबांना विनंती आहे की युती तोडा.
आणि संध्याकाळी निर्णय बदलला तर?
हा, आमचा काय, आम्ही
संध्याकाळी तुमचा निर्णय बदलला तर?
आम्ही
आमचा काय
आमचा बदलणार नाही,
आंदोलन करणार.
निर्णय बदलणार आहे?
अहो बदलताय.
आम्ही बदलणार नाही, आम्ही बदलणार नाही.
कोण बदलतंय? कोण बदलतंय निर्णय सांगा ना, कोण बदलतंय?
कोण बदलणार आहे?
तुम्हाला कोणाचे फोन नाही आले का?
अहो आम्ही राजीनामा घेऊन बसलो, आम्ही उद्या राजीनामा देऊ आम्ही.
कोणी नाही फोन केला. आम्ही फोन करतोय तर ते स्विच ऑफ आहेत.
ह्या नेत्याच्या भावना आहेत, इतके दिवस जी खतखत आहे ती आज बाहेर येते. त्याच्यामुळे कार्यकर्ता जगला पाहिजे, टिकला पाहिजे आणि शिवसैनिकांवरती होणारा अन्याय हा त्यांनी आपल्याशी आज बोलून दाखवलेला आहे.
ऐका ना, कोण आहे?
कॅमेरामॅन पियुषाचा मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.